नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता एक दोन दिवसांनी अमावस्या आहे आणि अमावस्येला आपण आले पिकाची, त्याचबरोबर जे पण आपण भाजीपाला किंवा अदर पिकं घेत असेल तर त्यांची आपण अमावस्येच्या वेळेला काय काळजी घेतली पाहिजे, कुठल्या प्रकारची फवारणी मारली पाहिजे, त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर फवारणी जर नाही मारली समजा तर त्याचे नुकसान काय होणार आहे त्याविषयी पण आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, अमावस्या अमावस्या म्हटल्यानंतर जे का बरेचसे जे पतंग असतात तर ते जे का अंडे घालत असतात आणि पिल्लांना जे का जन्म देत असतात, तर त्यासाठी जे का आपल्याला उपाययोजना म्हणून जे आहे का आपल्याला फवारणी करणं खूप अत्यंत आवश्यक असतं. त्याचबरोबर आपल्याला कीटकनाशक घेणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वेळेला जे लेपिडोप्टेरा इन्सेक्ट जे असतं समजा, तर ते काय करत असतं, एक अमावस्येच्या वेळेला काय होत असतं, एक काळोखी असते, म्हणजे पूर्णपणे अंधाराची जी रात्र असते तर ती त्यासाठी एकदम चांगल्या प्रकारची सुटेबल असते. तर ते अशा वेळेला जे आहे का एक सकिंग पेस्ट समजा पांढरी माशी असो किंवा मग जे पण सकिंग पेस्ट असतं समजा, तर ते एक साधारणपणे 50 अंडे असो किंवा 100 अंड्यापर्यंत, ते जास्तीत जास्तपर्यंत 250 ते 300 अंड्यापर्यंत ते जे आहे का अंडे घालू शकतं एक पांढरी माशी असो किंवा मग आपला थ्रिप्स असो. तर त्याचबरोबर आपण जर समजा या वेळेला जर आपण फवारणी मारली नाही समजा, तर अशा वेळेला जे आहे का एक साधारणपणे आपण अमावस्या झाल्यानंतर एक 3 ते 4 दिवसानंतर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला अळे, त्याचबरोबर जे रसशोषक किडी आहे ते आपल्याला दिसू शकतात. अमावस्येची जी रात्र असते तर ती रसशोषक किड्यांसाठी किंवा मग जे इन्सेक्ट असतात पूर्ण तर त्यांच्यासाठी सुटेबल असते समजा, म्हणजे चांगली असते समजा. तर त्यामुळे जे आहे का आपल्या प्लॉटमधील आपलं बरंचसं नुकसान होण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर आपला जो फवारणीचा जो खर्च आहे तो वाढण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. तर त्यासाठी आपल्याला अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला कुठलीही चांगली कीटकनाशक, त्याचबरोबर अंडीनाशक हे आपल्याला इन्सेक्टिसाइड आपलं कीटकनाशक हे घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर आपल्या प्लॉटमधील जो येणारा समजा जो प्रॉब्लेम आहे तर तो आपला दूर होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा प्लॉटमध्ये जर आपण विचार केला तर फवारणी आपण लेट मारत असतो तर आपल्या प्लॉटचं जे आहे तर जी अळे असते समजा किंवा रसशोषक किडे असते ते आपल्या प्लॉटला डॅमेज करतात. डॅमेज केल्यानंतर आपण त्याची फवारणी करत असतो. त्याचमुळे जे आहे का आपल्याला अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी आपल्याला फवारणी मारणं खूप गरजेचं आहे. आले पिकामध्ये शेंडा अळी येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. तर शेंड्यामध्ये जी अळी असते तर त्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग कीटकनाशक त्याचबरोबर अंडीनाशक घेणं खूप गरजेचं आहे. हे घेतल्यानंतर आपल्या प्लॉटमधील जे आपलं नुकसान होणार आहे समजा ते आपलं नुकसान वाचणार आहे आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होऊन आपल्याला कमी खर्चामध्ये आपला प्लॉट जो आहे का चांगल्या प्रकारे राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली अमावस्यामुळे काय होऊ शकतं, आपण फवारणी कुठली मारली पाहिजे, त्याचबरोबर आपण फवारणी मारल्यानंतर काय फायदा होणार आहे याविषयी आपली चर्चा झाली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर व्हिडिओ शेतकऱ्यांना पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.